मी आज करणार आहे श्रावण घेवडा करणार आहे. स्वच्छ धुवून घेते. किती छान मिळालाय कवळा, मस्त आहे. हाय हॅलो नमस्कार, मी शीतल माझ्या युट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. तुम्ही सर्वजण कशा आहात? मस्त आहात ना? आजचा दिवस तुम्हाला खूप छान आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाचरणी प्रार्थना. सर्वांना शुभ सकाळ. त्याला शेंगदाणा भाजून घ्यायला लागलोय, भाजलेले शेंगदाणा. सूर्याची पूजा चालू आहे, काढून घेते. कढई तापलेलीच आहे, त्यामध्येच आता फोडणी टाकून घेते. इथं मी कांदा आणि टॅमॅटो घेतलेला आहे. कांद्याबरोबरच चांगलं भाजून घेते, चटचटीत भाजून घ्यायचं डाग पडूसपर्यंत. पहिला शेंगा भाजून घेतला तर सुद्धा चालतंय, मग फोडणी टाकली तर सुद्धा चालतंय. काल बुधवारच्या बाजारातनं भाज्या घेऊन आले, नीट करून ठेवायला बारा वाजले. नीट करून असं ठेवलं ना सकाळी आपल्याला फोडण्या टाकायला सोपं पडतंय ना, त्यामुळे मी सगळं नीट करूनच ठेवत असते. मग निवांत दुपारी नीट करत असते. हे बघा, चांगला घेवडा भाजलेला आहे, डाग पडलेले आहेत. जर जरा झुनकट असते ना ते आधीच भाजून घ्यायचं. हे एकदम कवळा होता म्हणताना मी कांद्याबरोबरच ते भाजून निघते म्हणताना घातलेलं. ह्यामध्ये लसूण आणि कोथिंबीर घालायची, चेचलेली आहे. ते सगळं चांगलं आता भाजून घ्यायचं. चांगलं भाजलेलं आहे. ह्यामध्ये सगळी मसाले घालायचे, हिंग, चटणी घालायची चवीपुरतं, हळद घालायचं, चवीपुरतं मीठ घालायचं. सगळं चांगलं भाजून घ्यायचं. आता पाणी घालायचं, बारीक गॅस करायचा, झाकून ठेवायचा आणि शिजवून घेऊया. सकाळी उपीट केलं नाश्त्याला, शेवाळ्याचं उपीट आहे. चपात्या करून घेते.
कारली चिरून बारीक की नाही मिठात घालून ठेवलेली मुरवत, ते चांगले आता धुवून घेते. चपाती करायच्या आधीच केलेले आहे. रात्री तुम्ही मिठात घालून ठेवू शकता. शिजलेलं आहे आणि पाणी पण आटले. आता यामध्ये मी शेंगदाण्याच कूट घालणार आहे. झालेले आपली शेंग, यामध्ये जरासं तेल घालायचं. गॅस बंद करून टाकते. असं तव्यातच ठेवणार आहे, कुरकुरीत होते. शेंगदाण्याच कूट पण केलेलं आहे. श्रावण घेवडा झालेला आहे, वास खूप छान आलाय, मस्त झालेला आहे. साधी सिंपलच केलेली आहे. तर भात झालाय. इथं मी कारलं जरा छानपैकी भाजून घेतलेलं आहे, कुरकुरीत होते. आता जरा तव्यावरच ठेवणार आहे. चपात्या पण झालेल्या आहेत, आमटी पण झालेली आहे. बघा कारलं केवढंसं झालं, एक वाटीभरच झालं. किती जास्त दिसत होतं की नाही, म्हणजे तवा भरून दिसत होतं, केवढंसं झालं. ही राहिली भाजी. काल बारा वाजले झोपायला म्हणून ही भाजी तशीच ठेवली, काही खराब होत नाही काय नाही. फक्त कांदा कांद्याच्या ठिकाणी ठेवणार, बटाटू बटाट्याच्या ठिकाणी ठेवणार, वांगी तेवढी फ्रीजमध्ये ठेवणार. कारलं एकच राहिलेलं आहे, आता भाजलंय ना कारलं मी, एकच राहिलेलं आहे. आणि मटकी आणलेली आहे. बाकीचे सगळी पालं भाज्या गवारी ते सगळं नीट करून रात्री सगळं नीट करून ठेवलेलंच आहे. आता फक्त एवढंच राहील. हा चोथा मी बाजारातनंच आणत असते, कारण बाजारात मला खूप चांगला चोथा मिळतो. हे दुकानात जरा लहान असतात, ही बाजारात जरा मोठे असतात. किती वाजलेत बघा, साडे दहा वाजलेले आहेत. सकाळची माझी सगळी कामं लवकर झालेली आहेत. चला आता इथंच व्हिडिओ एंड करते. साडे दहा वाजलेले आहेत आणि आता ही भाजीचं सगळं मला ठेवायचं आहे जिथलं तिथं.
इथंच व्हिडिओ एंड करते. हा जर व्हिडिओ आवडला असला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. सर्वांना बाय. ही जी भांडी पडली आहेत आता स्वयंपाकाची, जेवून झाल्यानंतर ना मग चार वाजता भांडी घासणार. आता आणि घासानंतर आणि घासा, डबल व्याप होते, त्यामुळे मी एकदमच भांडी घासत असते चार वाजता.